नमस्कार, मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका यांचे बिगुल वाजलेले आहेत. कालच हायकोर्टाचा आदेश आला की एकतीस जानेवारीच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या. त्याच्या प्रशासन असेल किंवा निवडणूक आयोग असेल कामाला लागलेला आहे. त्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर गेल्या आठवड्यामध्ये येथे प्रभाग रचना किंवा आरक्षण सोडत झाली. याच्यामध्ये सर्वसाधारण महिला ही जिल्ह्याची जिल्हा अध्यक्षपदी होणार आहे. त्याचाच विचार करता धाराशिव जिल्ह्यातील भुम परांडा वाशी मतदारसंघाचा विचार केल्यानंतर या ठिकाणचे जे आमदार आहेत ते मंत्री तानाजी सावंत गेल्या अनेक महिन्यांपासून ते मतदारसंघामध्ये नाहीयेत अशी चर्चा असताना दुसरीकडे त्यांच्या विरोधात विधानसभेला उभे राहिलेले राहुल मोटे यांनी शरद पवार यांना सोडचिठ्ठी देऊन अजितदादांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे एकीकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती आहे, त्याच्यामुळे भुम परांडा वाशी मतदारसंघामध्ये कसं चित्र निर्माण होतंय ते पण आपल्याला थोड्याच दिवसात ते चित्र स्पष्ट होईल की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महायुती टिकणार आहे का, किंवा राहुल मोटे तानाजी सावंत यांच्या उमेदवारांना पाठिंबा देणार का तानाजी सावंत राहुल मोटे यांच्या उमेदवारांना पाठिंबा देणार. तर दुसरीकडे परांड्यामधील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रणजित पाटील, तर दुसरीकडे बीजेपीचे सुजितसिंग ठाकूर यांचाही मोठ्या प्रमाणात या परांडा मतदारसंघाच्या भागामध्ये प्रभाव आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भुम परांडा वाशीचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचं आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असं सांगणार आहे की भुम परांडा वाशी मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदचे सदस्य किती असणार आहेत, कुठले कुठले प्रभाग आहेत आणि त्या प्रभागातील इच्छुक उमेदवारांची यादी काही जणांनी शेअर केलेली आहे, ती तुम्हाला यादी दाखवणार आहे. त्याच्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या भुम परांडा वाशी मतदारसंघामधील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यातील इच्छुकांना ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पुढच्या काही घडामोडी असतील त्या लवकरात लवकर अपडेट होतील आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना लक्षात येईल. तर धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये पंचावन्न प्रभाग असणार आहेत, त्याच्यामुळे अठ्ठावीस प्रभाग जे जिल्हा परिषदेचे सदस्य असतील तिथे प्र-, त्यांचा जिल्हा अध्यक्षपद भूषवणार आहे. त्याच्यामुळे भुम परांडा वाशी मतदारसंघाचा विचार केला तर ही सर्वात महत्त्वाचा असणार आहे. भुम परांडा वाशी मतदारसंघामध्ये तेरा प्रभाग आहेत, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे भूम तालुक्यामध्ये पाच आहेत, वाशीमध्ये तीन आणि परांड्यामध्ये पाच, अशा प्रकारे भुम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये तेरा जिल्हा परिषदचे सदस्य असणार आहेत. त्यांची संभाव्य उमेदवार जे आहेत थोड्या दिवसातच आपल्याला लक्षात येईल, परंतु तानाजी सावंत म्हणजेच शिवसेनांनी काही त्यांच्या पेजवरून संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. ती काय होतंय की कशा पद्धतीची यादी आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भुम परांडा वाशी मतदारसंघामध्ये कुठले प्रभाग आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. भूममध्ये ईट हा सर्कल असणार आहे, सुकटा, पात्रुड, वालवड, आष्टा. तर वाशीमध्ये पारागाव आणि पारा आणि तेरखेडा, तर परांड्यामध्ये चिचपूर बुद्रुक, आनाळा, जवळका, डोंजा, आसू अशा पद्धतीने परांड्यामध्ये पाच असणार आहेत. महायुती महाविकास आघाडी कशी होते ते आपण थोड्याच दिवसानंतर पाहणारच आहोत. आजच म्हणजे साडेसहाच्या दरम्यान भुम परांडा वाशी म्हणजे शिवसेना जो अधिकृत पेज आहे शिवसेनेचे संभाव्य यादी जाहीर केली होती. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो. प्रवीण भैया देशमुख हे त्यांचे उमेदवार असतील असं त्या यादीमध्ये आहे ईट सर्कलमधून. तर विशाल बापू ढगे आहेत, निलेश शेळवणे आहेत, समाधान सातव जे तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांचे जवळचे मानले जात आहेत, बाळाजी बापू गुंजाळ, दत्ता बापू मोहिते, विशाल बापू अंधारे, साहिल आप्पा गाडवे अशा पद्धतीने हे भूमचे संभाव्य उमेदवार आहेत अशी यादी आलेली आहे. तर आपल्याला कळलंच थोड्या दिवसांनी हे उमेदवार असणार आहेत की याच्यामध्ये काही चेंज होत आहेत. तर परांड्याचा विचार केला तर ज्योतिताई सावंत यांना उमेदवारी दिलेली आहे, राहुल डोके यांनाही तिथून उमेदवारी दिली आहे, तर गौतम लटके सर यांनाही तिथे उमेदवारी दिली आहे, जयदेव गोफणे अशी ही परांड्यातील मतदारसंघ उमेदवारांची यादी असणार आहे. वाशीमधून तेरखडा या सर्कलमधून धनंजय सावंत यांचे विश्वासू आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत जवळचे असणारे विकीदादा चव्हाण यांना तेरखेड्यामधून ते उमेदवारी दिलेली आहे. विकास तळेकर हे पारगाव सर्कलमधून असणार आहेत, तर नागनाथ बापू नाईकवाडी हे पारा सर्कलमधून असणार आहेत अशी यादी सर्वीकडे व्हायरल होत आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये राहुल मोटे यांची यादी कधी येते, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रणजित पाटील यांची यादी कधी येते, तर बीजेपी कशी लढणार आहे हे आपल्याला थोड्याच दिवसात कळणार आहे. परंतु शिवसेनेनी संभाव्य उमेदवारीची जाहीर केलेली आहे, ती सगळीकडे व्हायरल होत आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही यादी खरी आहे का खोटी आहे या थोड्याच दिवसानंतर कळणार आहे. परंतु जे जे इच्छुक असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट भुम परांडा वाशी असेल किंवा धाराशिव जिल्हा असेल त्यांची जिल्हा परिषदची कशा निवडणुका होणार आहेत, काय होणार आहे ते सर्वात आधी अपडेट तुम्हाला कळविण्यात येईल. त्याच्यामुळे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.